नमस्कार मैत्रिणींनो, Krisha Fashion designer मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आज आपण बघणार आहोत पंचकोनी गळा. पंचकोनी गळा डिझाईन करण्यासाठी मी गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच, लांबी घेतलेली आहे 11 इंच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आपण पोटली बटन या गळ्यावर आपण पोटली बटन लावणार आहोत. त्याची सोपी पद्धत, गळ्याच्या दोन्ही साईडने ड्रॉ करून घ्यायचं आणि एका साईडने पोटली बटन व्यवस्थित लावून घ्यायचे. पोटली बटन लावून झाल्याच्या नंतर आपलं मेन फॅब्रिक ते त्यावर ठेवायचं आणि आपलं अस्तरचं फॅब्रिक उलटं करून त्यावर ठेवायचं आणि टीप मारून घ्यायची आहे. टीप मारून व्यवस्थित टीप मारून झाल्याच्या नंतर कट करून घ्यायचं आणि छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत पूर्ण गळ्याला. बॅकपट्टी पण स्टिच करून घ्यायची आहे. गळा पलटी झाल्याच्या नंतर सुंदर अशी डिझाईन दिसेल आणि परफेक्ट असे पोटली बटन लावून तयार झाले, तुम्ही बघू शकता. एकदम फिनिशिंग सहित, मागेही काही राहिलेलं नाही, पूर्ण प्लेन असं मागणं पूर्ण होतं. आणि त्यानंतर आपण लेस लावून घेणार आहोत. लेस तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. तुम्हाला डिझाईन आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मला सपोर्ट करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरू शकतो. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.